अंबरनाथकरांना नाट्यगृहाची दिवाळी भेट, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार लोकार्पण. उपमुख्यमंत्र्यांनी केली स्ट्रॉबेरी लागवड. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळावे असेही केले आवाहन. राज्यात मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. जी आर बाबतच्या हायकोर्टाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका दाखल. लोकसंख्येच्या विस्ताराचा विचार करता प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी ठाणे महापालिकेला मिळणार तीन अतिरिक्त आयुक्त. डोंबिवली रेल्वे स्थानकात फलाट क्रमांक पाच ते सहा दरम्यान तुळ्या ठेवण्याची कामे पूर्ण. राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत तीन डोंबिवलीकर स्पर्धकांनी पटकावली तब्बल आठ पदके. डोंबिवली पश्चिमेत वडापाव दुकानातील वडापावच्या चटणीत आढळल्या अळ्या. ठाण्यात छटपूजेसाठी जोरदार तयारी सुरू. शहरातील वीस ठिकाणी छटपूजेची सुविधा. ठाण्यात भाजप कार्यकर्त्यांनी दिला अबकी बार सत्तरचा नारा. निवडणूक मार्गदर्शन शिबिरासाठी जमले होते कार्यकर्ते. शिळफाटा रस्त्यावरील कोंडीचा डोंबिवलीत वाशी बस थांब्यावरील प्रवाशांना फटका. दररोज तासन तास रांगेत उभे राहावे लागत असल्याने प्रवासी त्रस्त. स्मार्ट शाळांसाठी शंभर कोटींचा निधी आराखडा तयार करावा, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या जिल्हा प्रशासनाला सूचना. डोंबिवलीत सावळाराम महाराज क्रीडा संकुलाच्या आधुनिकीकरणासाठी सहा कोटींचा निधी मंजूर. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा Salaam Thane.